संस्थेबाबत ते म्हणतायत मराठा विद्या प्रसारक, ती संस्था जळगाव जिल्ह्यातली आहे, मोठी संस्था आहे. त्यामध्ये दोन गट आहेत, त्या दोन्ही गटामध्ये खूप टोकाचे वाद आहेत, भानगडी आहेत. या सगळ्या भानगडीमध्ये ॲडव्होकेट विजय पाटील 5-6 वेळा जेल यात्रा करून आलेत. आता 307 मध्ये महिनाभर त्या ठिकाणी त्या जेलमध्ये जाऊन आले, त्याचे सगळे कुटुंबीय परिवारातले सदस्य, मुलं वगैरे ते सुद्धा जाऊन आलेले आहेत. आणि असं असताना आमचा काही संबंध नाही त्या संस्थेशी. ही संस्था मराठा विद्या प्रसारक ही फक्त सदस्य त्या ठिकाणी मराठा समाजाचेच आहेत, बायलॉसमध्येच तसा त्यांना अटीशर्ती आहेत, नियम आहे. आणि मी ओबीसी, मी गुजर समाजाचा, रामेश्वर वंजारी, तिसरा मारवाडी, आणि म्हणजे आमचा कुठलाही संबंध नसताना आम्हाला ही संस्था ताब्यात घ्यायची आहे असा गंभीर आरोप त्यांनी आमच्यावर त्या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे हास्यास्पदच आहे, गंभीर म्हणता येणार नाही, पण तो कुठलाही संबंध नसताना 3 वर्षांनी आता त्यांनी हा गुन्हा आमच्यावर नोंदवलेला आहे. आणि म्हणून माझा मूळ प्रश्न आहे की बाबा आपण मोठे वकील आहात, आमदारकीचे उमेदवार होतात, इतके वर्ष नगरसेवक होतात, आपण हा गुन्हा तात्काळ का नोंदवला नाही? अरे ते म्हणतात तुमचं सरकारचा दबाव होता, आता सरकारचं 1.25 वर्ष झालं तेव्हा का नोंदवला नाही? आणि म्हणून मला वाटतं की अतिशय बनवाबनवी चाललेली आहे. खोटे गुन्हे काही करून दाखल करण्याचं हे सत्र सरकारच्या माध्यमातून चाललेलं आहे. ॲडव्होकेट विजय पाटलाचा बोलवता धनी कोण आहे हे सगळ्या जळगावकरांना माहीत आहे. आणि म्हणून एक मोठं जाणीवपूर्वक त्रास द्यायच्या उद्देशाने हे सगळं या ठिकाणी षडयंत्र रचलं गेलेलं आहे. एक खोटा गुन्हा दाखल केला गेला आहे. मी तात्काळ त्या संदर्भामध्ये माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडे याचिका दाखल केली. त्याच्यात मी विनंती केली की हा गुन्हा खोटा आहे आणि या संदर्भामध्ये सखोल चौकशी करण्यात यावी. जे काय असेल ते समोर आलं पाहिजे, अगदी ज्या पद्धतीने असेल त्या पद्धतीने चौकशी झाली पाहिजे. आम्ही त्या दिवशी पुण्यामध्ये कुठे होतो काय ती जणांपैकी जे तक्रारदार आहेत ते तरी पुण्यामध्ये होते का? ॲटलीस्ट नुसतं फोनचं जरी आपण ट्रॅक काढलं त्या ठिकाणी, त्या ट्रॅकिंगवर आपल्याला कळेल की या ठिकाणी जे तक्रारदार आहेत त्यांचा फोनचा नंबर घेतला तर ते पुण्यामध्ये तरी होते का 2 दिवस, 1 दिवस, याच्यावरून आपल्याला कळेल. किंवा त्यांनी त्यांचे जे नावं घेतलेली आहेत ते लोक तरी त्या ठिकाणी होते का? आणि दूधचं दूध पाणीचं पाणी होईल. अतिशय सखोल चौकशी यावर करावी अशी मागणी मी माननीय उच्च न्यायालयामध्ये या ठिकाणी केलेली आहे. त्यांनी या विषयावरून पोलिसांना आदेश दिलेले आहेत की या संदर्भामध्ये सखोल चौकशी करा आणि न्यायालयासमोर आपण सगळे आपलं काय म्हणणं आहे ते सांगा.
पोलिसांनी तुम्हाला चौकशीसाठी कधी बोलवलेलं आहे? आणि तुम्ही म्हणताय की संपूर्ण जळगावकरांना माहिती आहे की याचा बोलवता धनी कोण आहे, तर कोण नेमका धनी आहे?
नाही, आता ते सर्वांना त्याची कल्पना आहे, मला कोणाचं या ठिकाणी नाव घ्यायचं नाही, पण पोलिसांनी मला अजून कुठलंही बोलवणं केलेलं नाही आहे. मी वाट बघतोय की गेल्या 8 तारखेला गुन्हा नोंद झालेला आहे, परंतु अजूनपर्यंत त्या दिवशीच मी त्या 2-3 दिवसांनी.